अलीकडे अलीकडे पुढे.
हे बघ आपा. हे काय आपण काय झालं तयार हे?
एकदम गांडूळ खत झालं ना तयार आहे.
गांडूळ खत तयार झालं का? तुमचं नाव गाव पत्ता सांगा.
नाव किशोर जगन्नाथ काळकुटे, राहणार पेंडगाव, तालुका जिल्हा बीड.
हां. हां. तुम्ही ह्याला काय काय वापरले?
याला RP 76 एक आम्हाला शिंदे यांनी दिला होता डब्बा.
हां, हे बॅक टू
कंपोस्ट रिच.
कंपोस्टरीच म्हणून.
हा हा, कंपोस्ट.
हा हा कंपोस्टरीच आहे. हा के एकच टाकलाय ना?
हा, एकच टाकला.
तर ह्याच्यावर आपण कसं टाकलाय, कशा पद्धतीने काम केलं ह्याचं?
काय काय त्याला 2-3 बकेटमध्ये पाणी घेतलं आणि पाणी वरून शिंपडून घेतलं.
हां. शिंपडून घेतलं.
हा हा आणि मग नंतर नंतर मग पाणी सोडलं त्याच्यात.
आणि त्याच्यावर काय? त्याच्यावर ओलं करून ठेवलं.
हा हा.
तर हे गांडूळ खताने हे गांडूळ खत तयार झाले.
हा हा
हे गांडूळाने खाल्ले, ह्याच्यामध्ये ह्या डब्यामधून गांडूळ तयार होते.
हा.
तर हे तुम्हाला काय रिझल्ट कसा वाटला ह्याचा?
रिझल्ट काय एकदम 100% पत्तीसारखा तयार झाला आहे.
पत्तीसारखा तयार झाला. आता हे समजा जे खाली जे ढपके निघलेत, हे सगळे गांडूळ खतच तयार झाले ना?
गांडूळ खत.
हा, हे काय असं पूर्ण गांडूळ खत तयार झालेले.
ठीक आहे भाऊ, इथं गांडूळ बारकाले
हा आहे का?
गांडूळच की.
हा गांडूळ काय करतो पुढं खात खात चालते. हे पूर्ण उखंडा झाला ना?
हे काय बर.
किती टायल्याचा असा आता हे?
हे 14 ते 15 ट्रायलच आहे. हा, 2 वर्ष खत आहे.
14-15 टायल्यात ना? 2 वर्ष खत आहे ना? मग आता ह्याचा उपयोग कसा करणार तुम्ही शेतीला?
आता डायरेक्ट शेतीला काय करू, 2-3 बाया लावून काय करू, चाळून घेतो कॉफी सारखं आणि पोते भरून ठेवतो.
हां हां, कॉपी आणि पुढं असं खत टाकल्यासारखं,
पुढं काप हा ह्याच्यात कपाशीच्या.
जसं खत शिपडतो आपण तसं शिपडणार का?
हा हा.
का आपण ढिगं टाकतो तसं ढिगं टाकणार?
नाही नाही, कापसा आपल्या लागवड करायच्या अगोदर हे.
टाकून द्यायचं ना?
हा,
म्हणजे ह्याच्यावर तुम्हाला रिझल्ट वाटण वाटतं समजा, शेतीचा पोत सुधारण ना?
मग तेच ना हेच.
हे काय बारकाला गांडूळ ना, हे काय गांडूळ बारकाले.
हा, बारीक बारीक. हा, ते गांडूळ काय होतं पुढं खात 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 चालते.
बारीकच आहे.
हे असं एकदम मस्त खत झाले ना.
बारका.
आता ह्याला वाळणार की एकदम चाळून घ्यायचं.
हे हे काय
म्हणजे कंपोस्ट इथं समजा हे. आणि किती केवढ्याची बाटली ती?
ही 250 रुपये.
250. म्हणजे आपलं खत वाचणार ह्याच्यामध्ये.
100% म्हणजे 99% शेतकऱ्याचा एक माझं तर असं म्हणणं आहे, शेतकऱ्याचं म्हणणं
आणि पुढल्या वर्षी खत आता केमिकलचं खत ह्याच्यात कमी लागेल का तुम्हाला जास्त वाढावं?
नाही नाही, कमी म्हणजे आता तिथं 1 क्विंटल टाकायचं तर 10 किलो टाकावं लागेल अशी परिस्थिती आहे.
1 क्विंटलच्या ऐवजी 10 किलो टाकावं लागेल.
10 किलो
म्हणजे ह्या खतं पूर्ण आपलं हे काम करणार आहे.
100%.
जसं कंपनीने सांगितलं की ह्या खत जर वापरलं तुमच्या शेतीमधला पोत बी सुधरण, जमिनीमध्ये जीवाणू संख्या वाढणार आहे आणि जमिनी जे सुधारण्याचं जे आहे ना, हा
हा, आणि हे कंपोस्ट, हा कंपोस्ट खत असल्यामुळे ते जमिनीत पोत सुधारण नाही.
तुम्ही माहिती चांगली दिल्याबद्दल. पण आता शेतकऱ्याला काय सांगणार?
शेतकऱ्याला आता माझ्याकडे कसं आहे, 81 दूधधारक आहेत.
हां
त्या दूधधारकाला मी 2 दिवसाच्या अगोदर हे माझा कंपोस्ट उखांडा दाखवला, तर त्यांनी बरेच माझ्याकडे मागणी केली की असं असं तुम्ही कुठून आलं.
हां
आम्ही सांगितलं शिंदे भाऊनी आम्हाला दिलेलं आहे, ते त्या माध्यमातून आम्ही त्या शेतकऱ्यांना पुरवणार आहे, त्या दूधधारकांना सगळ्यांना.
हां, पूर्ण. ठीक आहे, तुम्ही चांगली माहिती दिली बरोबर, तुमचे धन्यवाद.
Thank you.